नमस्कार मित्रांनो, मी Rohit Surve या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आता आपण आलो होतो सध्या कंपाऊंडामध्ये कलमांना खत टाकायला. तर आता कंपाऊंडामध्ये येऊन कलमांना खत टाकून झालं आहे. तर आता आपण थोड्या वेळाने जाणार आहोत मासे पकडण्यासाठी गरी टाकायला. तर माझ्यासोबत तुम्हाला देखील बघायला मिळेल की नक्की नदीमध्ये कशी गरी टाकतात आणि नक्की कोणतं त्याला खाद्य लावलं जातं. तर मित्रांनो, आता आपण चाललो आहोत मासे पकडायला. पुढे जे दोघे आहेत ते माझे भाव आहेत. मी आता पहिल्यांदा जातो त्यांच्यासोबत. ही पूर्ण आता जी वाट आहे ती पहिल्यांदा पूर्ण असं सिंगल वाटत होती, म्हणजे गुरं जाण्यासाठी किंवा माणूस जाण्यासाठी. आता मात्र याचा रोड बनवला आहे, म्हणजे आतमध्ये त्यांची कंपाऊंड आहे, त्यांनी सर्वांनी मिळून हा रोड बनवला आहे. हे सर्व आंबे असतील किंवा इतर काही साहित्य आतलं कंपाऊंड असेल तर ते ने आण करण्यासाठी खूप चांगलं होतं, उपयोगी पडतो, म्हणून हा रस्ता बनवला आता नवीन. आणि बाजूलाच इकडे मुचकुंदी नदी आहे, तिचा देखील व्ह्यू आपल्याला बघायला मिळेलच पुढे. पावसाने आता सर्व हिरवंगार करून टाकलं हे बघा. अगदी बघितलं की असं जीवाला अगदी शांती मिळते, म्हणजे एक समाधान, एका शांतते ठिकाणी आपण फिरतोय. आता आपण पोचलोय नदीवरती. हे बघा, आता आपण गरी लावतोय. हे कसलं पीठ आहे नक्की?
हे आहे गव्हाचं पीठ.
हे बघा, गव्हाचं पीठ लावतो आपण त्याला गरीला.
काय? हा, घराजवळ तर होता.
यांनी पण ते घरी टाकून ठेवलेले आहे.
हाय मला काठी गाई ना मग माझी.
आहे ना काठी.
ते हाय.
खातो नाही झाडे.
काका. अरे बारकी हवी होती त्या मला त्या. हो.
आई झवाडा खाऊन जातो रे.
त्यामुळे त्यात काय?
कोकणी शिव्या
आणलं पाहिजे म्हणजे
त्याला सांगतोय.
तुम्हाला आणायला सांगितलं, आणलं नाही.
बघा.
त्यांच्या पण उपयोग नाही. अरे.
दिन्या.
आलो.
आई जवळ खातात ते ते लोक.
तुझी घरी मोठी पडते रे.
हो, तोंड मोठं पडतंय.
मी हजार वेळा सांगितलं तरी तेच होणार आहे.
ते पीठ दे, पीठ दे. तर आई हे मोठ्यातला भेटला असता ना तर हे घुसला असता पोटात.
आणू काय जाऊन?
आणला.
जेवढा कंटाळा आला मला जायला. पण असं भेटलं असतं त्याच्यात.
मग जाणतं.
त्यांचा काय उपयोग नाही.
तू माहिती तर मला सांगतो, मला थोडं माहिती, मी गावचेच नाही लोक.
त्यांचा काय उपयोग नाही. हे मोठ्या घऱ्या हे उपयोग डावऱ्याच्या कामाच्या होत्या. मोठ्या आहे पहिलाच नाही उपयोगी. येतो जाऊन थांब. रडशीव नाही तर तुम्ही इथं काय भेटणार तर काय नाही तुम्हाला.
तांबडं आहेत का तिकडे?
अरे भेटतच नाही ते. ठेवलं पण नाही रे.
हे लगेच खाऊन जातात ना?
लगेच खातात ते. वडायच्या अगोदर तर खायच्या अगोदरच फेकाय. वड्या.
काय करू?
मित्रांनो, आपल्याला एक मासा भेटला आहे. हा कोणता मासा आहे दाखव.
याला बोलतात काय रे? हा, कारबुंडा.
हा बघा,
कारबुंडा.
आम्ही कधीपासून वाट बघतोय, पण हा बघा, ह्याने इथं आले आले पकडला एक मासा. आम्ही तासभर तरी असे उभे होतो. काढ बघू जरा, दाखव इकडं.
येईल काय?
मग अरे पकड पकड.
मोठा आहे मेले. टाका.
त्या घरीच पाहिजे होता.
अरे मोठा आहे या. काढलं नाही की.
ह्याला आता मी घरी लावतोय.
अरे हा घेऊन जा घरी.
अजून मोठा मासा पकडाय.
बारका हवा होता रे.
नको.
संपता हवाय मग. माझा पण खेचता आहे, पण तो मोठा आहे कोणतरी.
काय?
माझ्यात मोठा आहे कोणतरी तिथे.
काय?
हा बघा मित्रांनो, असे अजून 4-5 आपल्याला भेटले ना, मस्तपैकी फ्राय किंवा भाजून खायला मस्तपैकी होतील.
माझा मोठा होता, अटकला.
बारकी आहे तरी बॉय रे ही. ती काठी काय केला?